नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे ना आमच्याकडे शेतकरी आले होते. कुठले आले होते ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. आणि त्यांनी आमच्याकडून किती गाय घेतल्या?
तीन.
तीन. की- आतापर्यंत किती वेळा गाय घेतल्या आपल्याकडून?
पाच वेळेस, पाच वेळेस.
पाच वेळा गाय घेतल्या, पाच रेकॉर्ड ब्रेक. आज त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. पण तुम्हाला या गाय काय रुपयाला दिल्या मी?
अठ्याहत्तर अठ्याहत्तर हजाराला.
एकोणऐंशी हजार.
हा एकोणऐंशी
खोटं नाही बोलायचं. आणि सारा एक एक्क्याऐंशी ला, बरोबर आहे का?
हा एक एक्क्याऐंशी संतोष रामकृष्ण भवर.
तुमचं नाव सांगा बरं याच्यामध्ये. संतोष रामकृष्ण भवर, गाव?
राहणार कासोद, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मग तुम्ही आता काय म्हणता ना, अरुण भाऊकर यायचं का?
एकच नंबर काम आहे एकच नंबर
एकच नंबर.
एकच नंबर.
विश्वास विश्वास विश्वास
क्वालिटी आणि क्वांटिटी कुठे यायचं?
हो अरुण भाऊकडे जायचं, एक नंबर.
आणि एखादा डायलॉग?
नानपुरा.
नाद करते का?
नान करायचा नाही आहे
हा यावंच लागतं.
कुठ कुठे यावं लागतं?
अरुण भाऊकडे जावं लागतं.
धन्यवाद मित्रांनो. या ठिकाणी सिल्लोडचे आले होते शेतकरी मित्र, त्यांना आनंदी आहेत. त्यांनी या ठिकाणी आमच्याकडून तीन गायी खरेदी केल्या, आतापर्यंत पाच वेळा आलेले आहेत. धन्यवाद आल्याबद्दल तुम्ही खुश आहात का
धन्यवाद धन्यवाद
हो हो हो.
सरपंच? खुश आहे ओके.